कलकत्ता अत्याचार प्रकरणातील दोषींवर कडक कारवाई करा वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसह विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मी गुंजन मिश्रम भारत न्यूज चोवीस मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथील वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण देशभर संताप व्यक्त केला जात आहे आज अमरावती येथेही या घटनेचा निषेध करण्यात आला कलकत्ता येथे आर जी कार हॉस्पिटलमध्ये एका फिमेल डॉक्टर जे की एक स्टुडंट होती तिच्यावर जे दुष्कर्म झालं आहे आणि तिची निर्मम हत्या झालेली आहे त्याच्या विरोधात आम्ही आज डॉक्टर राजेंद्र गवडे मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल अमरावती तसेच इंडियन मेडिकल असोसिएशन रोटरी क्लब ऑफ अमरावती इंडियन डेंटल असोसिएशन केमिस्ट असोसिएशन आणि फार्मसी असोसिएशन आणि सर्व असोसिएशनतर्फे आज आम्ही इथे एकत्र झालो आहो आमचा निषेध दर्श करण्यासाठी मित्र हो आता खूप झालं नाव आम्ही सर्वजण म्हणत आहोत स्टॉप इट मो नाव आता खूप झालं स्टॉप इट नाव हा आमचा लाल निशान हा तुमच्या सगळ्यांसाठी असे दुष्कर्म करण्यासाठी आणि डॉक्टरांना आणि पॅरामेडिकल स्टाफला मारहाण करणाऱ्यांसाठी हा एक सांकेतिक निषेध आहे की आता बस करा कारण की समजा आम्ही आमच्या याच्यावर घेतलं आम्हाला समजा प्रॉब्लेम झाले तर आणि विचार करा आम्ही दिवस रात्र जे सेवा देत आहोत त्यांनी समजा सेवा देणं बंद केलं आणि भीतीपोटी तुम्हाला सर्विसेस देणं बंद केलं तर आपलं सर्वांचं काय होणं कृपा करून माणूस म्हणून डॉक्टरला ट्रीट करा कृपा करून माणूस म्हणून पॅरामेडिकल स्टाफला ट्रीट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं भारत मातेनंतर कोणी आहे तर आपली माता आपली बहिणी तर त्यांचा सन्मान करा हे बोलून मी परत एकदा तुम्हाला विनंती करतो की कृपा करून आता मारहाण बंद करा धन्यवाद आम्ही या सगळ्या संघटनांतर्फे जिल्हाधिकारी साहेबांतर्फे एक निवेदन त्यांना दिलेलं आहे जे जे पी नड्डा साहेबांना आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहो की वी वॉन्ट जस्टिस फॉर द विक्टीम ऑफ कॅलकटा रेप केस आणि डॉक्टर लोकांना सेव्ह करण्यासाठी आम्हाला एक सेंट्रल ॲक्ट जे पास झालेलं आहे त्याची अंमलबजावणी व्हावी फक्त कागदावर हे नियम राहू नये हे नियम लागू झाले पाहिजेत आणि कठोरून कठोर सजा अशा लोकांना अशा नराधमांना झालीच पाहिजे डॉक्टर राजेंद्र गोडे वैद्यकीय महाविद्यालय नर्सिंग विद्यालय इंडियन मेडिकल असोसिएशन रोड रिकव फार्मासिस्ट असोसिएशन रक्तदान समिती यासह वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत अनेक संघटनांच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत कोलकाता येथील महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली श्रेया मुंडे डॉक्टर अरेंद मेडिकल कॉलेजली प्रथम वर्षीय विद्यार्थिनी आहे आम्ही इथे जे पश्चिम बंगालमध्ये रेप व हत्या घडली एका डॉक्टर रेसिडेंटवरती तर त्या त्याबद्दल कठोर कर कार्यवाही करण्यात यावी व त्या जो कल्पनेट आहे त्याला एकदम कडक सजा भेटावी यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि आम्ही विरोध करतो या सर्व गोष्टींचा डॉक्टर जो देवरूपी मानला जातो त्याच्यावरती जा जर हे अशी गोष्ट होतील रेप हत्या मारहाण तर आम्ही तुम्हाला कसं आमच्या पूर्ण मनाने सेवा करू शकतो त्या गुन्हेगाराला फाशीची सजा किंवा कठोर कठोर सजा भेटावी आणि डॉक्टर्ससाठी सेक्युरिटी सी सी टी व्ही कॅमेराज हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुरक्षिततेची मागणी आम्ही करतो रावडी वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी हातात विविध घोषणांचे फलक घेत डॉक्टरसह वैद्यकीय क्षेत्राशी शे निगडित कर्मचाऱ्यांना संरक्षणासाठी कायदा करण्याची व कायद्याची कठोर का अंमलबजावणी करण्याची मागणी केली